गण गण गणात बोते. मंडळी, 22वा लेख मी वाचायला घेते, तर मी वाचते आता, तुम्ही ऐका. उन्मत्त पाटलाचे गर्वहरण. शेगावी मारुतीच्या मंदिरात मारुतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत होता. सारा गाव त्यात सहभागी होत असे. खंडेराव पाटील हा गावातील पुढारी होता. पाटलाचे कुळ श्रीमंत होते. पैसे, सोने यांनी ते समृद्ध होते. खंडू पाटलाचे कुळ भक्तिसेवेस तत्पर होते. त्यांचा मूळ पुरुष महादजी पाटील. त्यांना दोन मुले होती. थोरल्याचे नाव कडताजी, धाकट्याचे नाव कुकाजी. कुकाजी हा पंढरीचा भक्त होता. कडताजीला 6 मुले होती. कुकाजीला पुत्र संतान नव्हते. कडताजीच्या मृत्यूनंतर त्याच्या सर्व मुलांचे संगोपन कुकाजीने केले. त्यांच्या सदाचरणाने घरी सुबत्ता नांदत होती. लक्ष्मी प्रसन्न होती. कुकाजीनंतर पाटीलकीचा कारभार खंडेरावाकडे आला. तो अत्यंत करारी होता. पैशाने पाटील उन्मत्त. पाटलाच्या घरी पैशाचा धूर निघत असल्याने सारेच पाटील बंधू उन्मत्त झाले होते. सर्व बंधू तालीम करीत असत. त्यांना कुस्तीचाही शौक होता. विशेषतः हरी पाटील हा कुस्ती खेळत असे. गणपती, नारायण, मारुती आणि कृष्णाजी यासह हरी हा खंडू पाटलाच्या 5 भावांचा एकत्र मेळा होता. मारुतीच्या उत्सवात मारुतीऐवजी पाटलाचा जय जयकार केला जात असे. प्रजा काय, ती नेहमी गरीबच असते. उन्मत्त सत्तेपुढे प्रजेचे काय चालणार? पाटील बंधूंमुळे गावात कटकटी, मारामाऱ्या वाढल्या होत्या. साधू संतांची टवाळी करायलाही पाटील बंधू मागे पुढे पाहत नसत. पाटील बंधूंनी देवळात येऊन श्रींची टवाळी सुरू केली. कुणी श्रींना पिशा गण्या म्हटले तर कुणी ताक कण्या खाणारा असे म्हणून हिणविले. कुणी त्यांना कुस्ती खेळण्याचे आव्हान दिले. साधू संतांशी कसे वागावे याची त्यांना जाणीवच नव्हती. ते म्हणाले, तू स्वतःला देवदेवेश्वर, योग योगेश्वर म्हणवितोस ना, मग आमच्याशी कुस्ती खेळ आणि दाखव तुझी ताकद. ते उद्धटपणाचे शब्द ऐकूनही श्रींनी कोणतेच उत्तर दिले नाही. ते किंचितसे हसले. 17 पाटलांपैकी एक भास्कर पाटील नावाचा भक्त होता. त्याने श्रींना विनविले की नका महाराज येथे राहू, चला अकोले ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली बहु, यांचा नको संबंध, हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न चाले, येथे यांची पाटीलकी. सत्ताधीश मस्तीने माजले की सर्वत्र संत सज्जनांना त्रास होतोच. सत्तेपुढे कुणाचेच शहाणपण नाही.
सत्तेपुढे कुणाचे शहाणपण चालत नाही. त्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, भास्करा, थोडा वेळ दम धर. ही पाटील मंडळी माझे भक्त आहेत. सत्तेने उन्मत्त झाल्याने त्यांचे पाशी नम्रता उरलेली नाही. मी त्यांना माझी लेकरे समजतो. श्री पुढे म्हणाले, काही काळाने हा उर्मटपणा जाईल. हरिपाटलाचा गर्व उतरविला. एके दिवशी हरिपाटील मारुतीच्या मंदिरात आला. त्याने श्रींचा हात धरला आणि माझ्याशी कुस्ती करा असे आव्हान दिले. तालमीत जाऊ, तुला मी चीत करीन अशी उद्दामपणाची भाषाही त्याने केली. त्यावर श्री गजानन महाराज हरिपाटलासह आखाड्यात गेले. ते स्वतः खाली बसून राहिले. त्यांनीच प्रति आव्हान दिले की हरिपाटला, तू स्वतःला पैलवान समजतोस ना? असेल ताकद तर मला उठव. हरिपाटील प्रयत्न करू लागला. महाराजांना हलविणे त्याला जमेना. हरिपाटील घामाघूम झाला. हत्ती एवढी ताकद त्याच्यात आहे हे त्याने जाणले. माझ्यासारख्या अस्वलाने त्यांची चेष्टा करावी याबद्दल तो स्वतःच खजील झाला. आता त्यांच्या पायावर डोके ठेवून त्यांना शरण जाण्यावाचून गत्यंतर नाही हे त्याने ओळखले. माझ्यासारख्या अस्वलाने त्यांची चेष्टा करावी याबद्दल तो स्वतःच खजील झाला. आता त्यांच्या पायावर डोके ठेवून त्यांना शरण जाण्यावाचून गत्यंतर नाही हेही त्याने ओळखले. श्रींनी त्याला सांगितले की आम्ही पूर्वी पुष्कळ कुस्त्या केल्या आहेत. कृष्ण बलराम असताना अशाच कुस्त्या बालपणी केल्या होत्या. पूतना मावशीस ठार मारणारा गोकुळातला कृष्ण हा पाटीलच होता. तू आता कुस्तीत मला चीत कर, नाहीतर पाटील हे नाव सोडून दे. हरी पाटील वरमला, त्याचा गर्व उतरला, मस्ती जिरली. तो श्रींना शरण आला, त्यांची कृपा भाकू लागला. तेव्हापासून त्याने संत सज्जनांची टवाळी करण्याचे सोडून दिले. तो शहाणा झाला. पण इतर बंधूंना ही शरणागती मान्य नव्हती. तेही संतांची परीक्षा घेण्यास पुढे सरसावले. कसे? तर चला आता आपण हे पुढल्या लेखामध्ये बघूया काय होते. पाटील बंधूंकडून श्रींची परीक्षा. हरी पाटलाचे गर्वहरण झाल्यानंतर त्याने श्रींची टवाळी करण्याचे सोडून दिले. पण इतर बंधूंना मात्र गप्प बसविले नाही. ते म्हणू लागले, असल्या जोगड्याला तू घाबरतोस की काय? सर्व बंधूंच्या मनात एकच विचार फिरत होता, तो म्हणजे आपण पाटील, गावाचे वतनदार, नागव्या साधूच्या पायाशी आपण शरणागती पत्करायची? छे, उलट त्यालाच काही धाक दाखवायला पाहिजे. त्याचे प्रस्थ कमी करून लोकांना सावध केले पाहिजे. आपण जर असे केले नाही तर गावचे लोक खुळे होतील. तेव्हा लोकांना सावध करण्याचे कर्तव्य कर्म आपण करायलाच हवे. सोनाला कस लावला.
कस लावल्याशिवाय सोन्याची परीक्षा होत नाही असे म्हणतात. तसाच काहीसा प्रकार इथेही घडून आला. श्री दासगणू महाराजांनी इथे दोन दाखले दिले आहेत. संत तुकारामांचा शांतपणा कळून यायला जशी उसाची मोळी कारणीभूत ठरली होती आणि रस्त्यात भेटेल त्याला नि मागेल त्याला तुकोबाराय ऊस देतच घरी आले, आणि किंवा ज्ञानदेवांची महती कळायला सुद्धा त्यांना रेड्याला बोलते करावे लागले होते. परीक्षा केलीच पाहिजे हा विचार पाटील बंधूंच्या मनात अधिक प्रबळ झाला. पाटील बंधू उसाची मोळी घेऊन मंदिरात आले. हरी मात्र काहीच बोलला नाही. त्याला प्रचिती पूर्वीच आली होती. इतरांनी मात्र विचारले की अरे पिशा या उसाला खातोस, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांग हे. ऊस खायची इच्छा असेल तर त्यांनी एक अटही घातली. ते म्हणाले, आम्ही ऊसाचे करू प्रहार तुझ्या येधवा अंगावर, त्याचे वळ न उठले तर तरी योगी मानू तुला. श्रींनी त्यांची एक अट घातली. ते काहीच बोलले नाहीत. लेकरे बालिशपणा करीत आहेत एवढेच त्यांनी मनोमन जाणले. ते श्री गप्प राहिले. हे ऐकून त्यातला एक बंधू मारुती तो म्हणाला, अरे हा भ्याला बरं का, तो काही उसाचा मार खायला तयार नाही. तर दुसरा बंधू गणपती तो म्हणाला, अरे विचार कसला करता, मौन हीच संपत्ती समजा, मौन हीच संमती समजा. उरलेल्या दोघा भावांना हा विचार पटला. त्यांनी हातात ऊस घेतला व पाठीवर मारण्यासाठी ते पुढे सरसावले. सारे लोक ही गोष्ट पाहू लागले. ते पळू लागले. भास्कर पाटील होता तो म्हणाला, अरे उसाने मारू नका. पाटील कुळातले तुम्ही आहात. दयावंत असणे हा तुमचा कुळधर्म आहे. साधू पुरुषांना छळू नका. त्यांचे विषयी तुमच्या मनात आदर नसेल तर त्यांना हीन लेखून त्यांची उपेक्षा करा आणि सोडून द्या त्यांना. वाघाची शिकार करणारे लोक कधी बंदूक घेऊन नागतोड्यावर चाल करतात काय? मारुतीने सुद्धा रावणाची लंका जाळली, गरिबांच्या झोपड्या जाळल्या नाहीत. पाटील बंधू ऐकेनात. ते परीक्षा घेण्यास पुढे सरसावले. वळ उठला नाही. शेतकरी जसा गव्हाच्या लोंब्या झोडतो तशाप्रमाणे पाटील बंधूंनी श्रींच्या अंगावर उसाने झोडपण्यास प्रारंभ केला. श्री गजानन महाराज फक्त हसले. त्यांच्या पाठीवर एकही वळ उमटला नाही. ते योगी सत्पुरुष होते, सिद्ध महंत होते. मग मात्र पाटील बंधू घाबरले. ते श्रींना शरण आले. शरणगतांना अभयदान देऊन त्यांचेवर कृपा करणे हेच तर सत्पुरुषांचे कार्य आहे. श्री गजानन महाराज म्हणाले, मुलांनो, तुम्ही ऊस घेऊन मला मारलेत. तुमच्या हाताला खूप त्रास झाला असेल नव्हे का?
तुमचे श्रम कमी व्हावेत यासाठी मीच तुम्हाला उसाचा रस काढून देतो. मुलांना त्यांनी समोर बसविले व हाताने ऊस पिळून त्यांचा रस काढून दिला. हे पाहून सर्वांनाच त्यांची महती कळली. योग सामर्थ्याने त्यांनी हा चमत्कार करून दाखविला. राष्ट्र सशक्त करण्यासाठी योग सामर्थ्य प्राप्त करून घ्या, असा उपदेश श्री दासगणूंनी या प्रसंगाचे निमित्त साधून मुलांना, तरुण पिढीस केला आहे. सर्व पाटील बंधू खजील झाले. त्यांनी श्रींना वंदन केले. मग सर्व हकीकत खंडू पाटील यांनी सांगितली. मग सर्व हकीकत खंडू पाटील यांना सांगितली. खंडू पाटील चकित झाला खरा, पण त्याच्या वाणीत मार्दव नव्हते. तो श्रींना अरे तुरे म्हणत असे. त्याचेवरही श्रींनी कृपा केली. कशी? लोकोद्धार करणे हेच साधू संतांचे कार्य आहे. मंडळी, हा लेख आता इथंच संपलेला आहे. तर हे दोन लेख आता तुम्ही अगदी मनापासून ऐकले असतीलच. तर आपण हा चॅनल अशासाठी चालू केलेला आहे की जे वृद्ध मंडळी घरात आहेत की ज्यांना बसून वाचता येत नाही, मोतीबिंदू वगैरे झालेला असतो बऱ्याच जणांना, डोळ्याचे प्रॉब्लेम्स असतात, दिसत नाहीत, तर त्यांची परमार्थ करायची, वाचायची खूप इच्छा असते, पण त्यांना वाचायला, बसून वाचायला वगैरे जमत नाही. तर ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात. तुम्ही यूट्यूबवर जर त्यांना चालू करून दिलं तर ते त्याचा आनंद घेऊ शकतात आणि त्याचं प्रचंड पुण्य तुम्हाला लाभेल, हे वेगळंच. तर <coughs> आणि असे आपले बरेच भाऊ बहीण आहेत की ज्यांना खूप देवाचं वाचायची इच्छा आहे पण सवडच होत नाही. आपल्या मैत्रिणींना सकाळची कामं वगैरे सांभाळून, मुलाबाळांचं करून घाईघाईने ऑफिसला जायचं असतं आणि जे आपले भाऊ आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या डोक्यावरही भरपूर टेन्शन्स असतात. देवाचं करायची खूप इच्छा असते पण सवड होत नाही. प्रत्येकजण सध्या इतका धावपळ धावपळ करतोय की देवाचं करायची इच्छा असूनही केले जात नाही. तर अशांसाठी आपण हा चॅनल केलेला आहे की रोज 15 मिनटं सकाळी आणि संध्याकाळी जर तुम्ही वेळ काढलात आणि हे ऐकायला सुरुवात केलं तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. तर आत्तापर्यंत आपण श्री गुरुचरित्राचे 1 ते 53 अध्याय वाचलेले आपल्या या चॅनलवर आहेत. परत श्री शंकराचं सुद्धा मी वाचन केलेलं आहे. तर आणि आता गजानन आशिष हे एक पुस्तक मी आता वाचायला घेतलेलं आहे. त्याद्वारे गजानन महाराजांचं संपूर्ण चारित्र्य आपल्याला समजेल. तर त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल अनेक लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना आपल्या चॅनलची खूप गरज आहे. धन्यवाद. आणि कमेंट्समध्ये गणगण गणात होते असं नक्की लिहा. धन्यवाद.